नमस्कार शेतकरी मित्रांनो, यावर्षी पूर्ण शेतकरी संकटात सापडलेला आहे. केळीला मार्केट नाही, मोसंबीला मार्केट नाही, कांद्याला मार्केट नाही, सीताफळाला मार्केट नाही. करावं तर करावं काय, हाच प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा आहे. त्यामध्येच जे जे शेतकरी अजून माल द्यायचे बाकी किंवा माल हार्वेस्टिंग व्हायचं बाकी, तर त्यांनी आपल्या बागेमध्ये स्टोरेज कसं करायला पाहिजे आणि आपला माल हा जास्तीत जास्त दिवस टिकल किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांना 10 डिसेंबर 20 डिसेंबरपर्यंत थांबायचं आहे म्हणजे माल देण्यासाठी किंवा थोडेसे बाजार उचलतील या अपेक्षेनं, तर त्यांनी मोसंबी बागेवरती काय काय काम केलं पाहिजे, तर या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊ की मोसंबी झाडामध्ये स्टोरेज कसं टिकून ठेवायचं. त्याचमध्ये ज्यावेळेस आपली माल हार्वेस्टिंग होईल आणि आपल्याकडे वेळ राहणार नाही, तर त्यामध्ये आपल्याला कुठल्या प्रकारचं काम करायला वेळ नसल्यामुळं आपण आताच ते काम करून घेणं गरजेचं आहे. आता हे जे त्याच्यामध्ये प्रमुख ज्या अडचणी शेतकऱ्यांना येत आहेत की फळं सध्या काजळीमुळं किंवा आपण धुई येते सकाळी, तर त्यामुळं फळांना असा काळपट कलर येतो आहे. त्याचमध्ये काहींचा माल हा मंगून काळा झालेला आहे. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांना ह्या काजळीची जी समस्या आहे तर ती कशी निपटायची, त्याचबरोबर झाडामध्ये स्टोरेज कसं टिकून ठेवायचं आणि त्याच्यानंतर माल आपला हार्वेस्टिंग झाल्यानंतर लगेच तानावर सोडून आपण लगेच काम करू शकतो. मित्रांनो, याच्यामध्ये मुख्य मुद्दा आहे की आपली ही झाडं आहेत, आपल्या झाडावरती सुद्धा अजून माल आहे, परंतु याच्यामध्ये काय झालं आहे की काजळीचा म्हणजे आपण ज्यावेळेस धुई येते तर त्याचा प्रादुर्भाव झाला होता आणि त्यासाठी आपण जी फवारणी टाकली होती तर त्याने आपल्याला जवळजवळ 85 ते 90% रिझल्ट भेटलेले आहेत. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना पण रिझल्ट भेटलेले आहेत, त्यांचे पण आपण मनोगत जाणून घेऊ शकतो, कारण त्यांनी स्वतःहून सांगितलं की आमचा माल जो काळपट दिसत होता किंवा फ्रेश दिसत नव्हता तर तो आता पूर्णतः फ्रेश दिसतोय. तर त्याचंच एक उदाहरण म्हणून या झाडाला जे खालून काळे स्पॉट तुम्हाला दिसत आहेत तर हे कुठल्याही बॅक्टेरियल साईडचे नसून याच्यावरती जी काजळी जमा झाली होती किंवा धुईना काळपट कलर आला होता तर तो पूर्णतः ओघळ त्याचे या ठिकाणी दिसत आहेत तुम्हाला, जे काळे काळे दिसत आहेत. मित्रांनो, ही कुठल्याही प्रकारचे बॅक्टेरियल साईड नाही आहे, तर हे काजळीचे ओघळ आहेत आणि जे पण माल काळा झाला होता तर त्याचे ओघळ येऊन खालच्या साईडला साचलेले आहेत, म्हणजे माल पूर्णपणे वर फ्रेश दिसतोय. आता याच्यामध्ये हे पुसून काढल्यानंतर हे पुप्पा एकदम स्पष्टपणे तुम्हाला दिसत असेल की हे पुसून काढल्यानंतर एकदम व्यवस्थित फळ होतं. हे बघा, हे आपण पुसून काढलेले आहेत तर हे काजळीचे वगळ होते आणि त्यामुळेच एक स्प्रे याला काढणं गरजेचं आहे. याच्या पण देठाभोवती किंवा खालच्या साईडला जे काजळीचा थर आला होता तर तो आपण पुसून काढल्यानंतर एकदम फळ फ्रेश दिसते. आणि ह्या फळावरती सुद्धा हे सुद्धा तुम्हाला दिसत असेल की याला सुद्धा काय झालं आहे की काजळीग्रस्त फळ आपण याला म्हणू शकतो आणि हे फळ पुसून काढल्यानंतर पुन्हा एकदा हे पण फळ क्लीन दिसतंय. मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की एक फवारणी टाकायची, जेणेकरून काजळी जर तुमच्या फळावरती आलेले असेल आणि तुमचं माल हार्वेस्टिंग व्हायला अजून वेळ असेल तर याच्यावरती आपल्याला जसं की अँट्राकॉल असेल बाहेरचं, त्याच्यानंतर तुम्ही एक याच्यामध्ये असं प्रोडक्ट घ्यायचं आहे की ज्या प्रोडक्टनं 100% आपल्या झाडावरची किंवा फळावरची जी काजळी आहे तर ती कमी होईल. याच्यामध्ये तुम्हाला सांगतो फवारणीमध्ये आपण काय काय घेतलं होतं. पहिलं आहे बाहेरचा अँट्राकॉल, त्याच्यानंतर दुसरं जे आहे ते म्हणजे BMG नावाचं टेक्नोकॅल्शियम BMG.
टेक्नो कॅल्शियम BMG हे प्रोडक्ट आहे. आणि त्याच्यानंतर एक मंगूचा जर थोडासा अटॅक असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला फॉस्माईट घ्यायचं आहे PIचं, आणि याच्यामध्ये एक स्टिकर वापरून आपण जर फवारणी केली तर याचे चांगले रिझल्ट आपल्याला भेटतात. मित्रांनो, सगळे तेवढे 2-4 फळं नव्हे तर सगळ्याच फळावरती जर काजळी आलेले असेल तर आता हे एक फळ आहे जे समोर तुम्हाला थोडेसे काळे वगैरे याच्यावरती दिसत असेल, उन्हाने थोडंसं चमकतंय, परंतु या फळावरती जे काळे वगैरे दिसत आहेत तर हे काजळीचे आहे आणि जे धुईनं काळं झालेलं फळ होतं. त्याच्यानंतर हे फळ पूर्ण पुसून काढल्यानंतर हे बघा कसं क्लीन होतं आहे. तर या काजळीपासून एवढं घाबरायचं काम नाही, एक स्प्रे तुम्ही काढून ही काजळी दूर करू शकता. त्याच्यामध्ये दुसरा विषय असा आहे की जे पण आपल्या बागेमध्ये अन्नद्रव्याचा संचय आपल्याला करायचा आहे किंवा झाडामध्ये स्टोरेज तयार करायचे, तर याच्यासाठी आपल्याला वेळ म्हणजे कसं झालं आहे की माल हार्वेस्टिंग होत नाही, व्यापारी येत नाही आणि त्याचमुळं आपल्याला माल जर जात नसेल तर आतापासून सुरुवात करणं गरजेचं आहे. आपल्या बागेला पाणी असं आता सध्या चालू आहे आणि याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर PSB आणि KMB या दोन जीवाणूंचा वापर सध्या करायचा आहे आणि त्याच्यामध्येच आपल्याला काय करायचं आहे की मायकोरायझासुद्धा घ्यायचा आहे, जेणेकरून बागावरती ग्रेनरी राहील. त्याचमध्ये झाडामध्ये जे KSB आणि PMB आहे तर हे काय करतील, स्फुरद आणि पालाशची उपलब्धता ही झाडाला करून देणार आहेत आणि त्याच्यानंतर झाडामध्ये स्फुरदची आणि पालाशची कमतरता भासणार नाही आणि फ्लॉवरिंगसाठी आपल्याला अडचण येणार नाही. मित्रांनो, हे झालं जैविकमध्ये, परंतु ज्यावेळेस आपली बाग आपण देऊ किंवा हार्वेस्टिंग व्हायला 7-8 दिवस बाकी असतील तर त्यावेळेससुद्धा आपल्याला काही खतांची मात्रा बागेमध्ये जाऊन द्यायची वॉटर सोलेबलच्या मार्फत. म्हणजे वॉटर सोलेबल खत दिल्यानं आपल्याला त्याचा फायदा एकदम जबरदस्त होईल, कारण 8 दिवस बाकी असताना आपण बागेला पाणी देणार, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काही खतं जाऊन देणार, म्हणजे ते असतील 0-40-40 किंवा त्याचबरोबर आपण 0-52-34चा सुद्धा वापर प्रति एकरी 3 ते 4 किलोप्रमाणे करू शकतो. मित्रांनो, हे खतं दिल्यानं आपल्याला याचे चांगले रिपोर्ट किंवा चांगला फायदा का होणार आहे तर आपल्याला जे पाणी म्हणजे माल हार्वेस्टिंग झाल्यानंतर आपण बागेमध्ये पाणी देणार नाही आहे आणि पाणी जर दिलं नाही तर निश्चितच त्याच्यानंतर आपल्याला काम करता येणार नाही आणि काम जर करता नाही आलं तर कुठल्याही प्रकारचं स्टोरेज आपण बागेमध्ये करू शकत नाही. त्याच्यासाठीच आपल्याला काय करायचं आहे की ह्या फवारण्या किंवा ही खताचे डोस आपल्याला बागेमध्ये द्यायचे. आणि त्याचमध्ये विषय राहिला परत की फवारणीचा, तर फवारणी आपल्याला आता कुठल्याही प्रकारची काढता येणार नाही. जर तुम्हाला असं विचार येत असेल की आपण आताच लगेच बागेला 52-34 सोडू किंवा अजून 40-40 सोडू किंवा अन्य इतर खतांचा डोस जर केला तर काय अडचण आहे, कारण आपल्या बागेवरती फळं जरी असली तरी पण त्याची पूर्तता होईल. परंतु याचे साईड इफेक्ट असे होऊ शकतात की तुमच्या बागेवरची जी फळं आहेत तर ती थोडीशी जर ग्रीन असेल किंवा पिवळे कमी पडलेले असेल तर ती फळं मॅच्युरिटी म्हणजे लवकरात लवकर वाजूपेक्षा जास्त पिवळी पडू शकतात. त्याच्यासाठी पण ती पण सावधानी बाळगणं गरजेचं आहे आणि त्यासाठीच PSB आणि KMBचा वापर, आणि ते पण वापर करताना चांगल्या कंपनीचे वापरा, म्हणजे त्याचे रिझल्ट आपल्याला चांगले भेटतील. कारण जरी आपण खतं दिलेले नाही तरी ते जीवाणू उपलब्ध करून झाडाला देतील आणि झाडामध्ये स्टोरेज टिकून राहील. आपण याच्यामध्ये काही पेंडींचा वापरसुद्धा करू शकतो, म्हणजे शेंगदाणा पेंड असेल, सरकी पेंड असेल किंवा त्याचबरोबर दुसरी करडई पेंड असेल किंवा त्याचबरोबर मोहरी पेंड असेल तर यांचासुद्धा वापर आपण आपल्या बागेवरती करू शकतो आणि त्या माध्यमातून फळामध्ये झाडामध्ये स्टोरेज हे तयार करू शकतो. परंतु तुम्हाला त्या पेंडींचा वापर किती करायचा आहे, त्याचबरोबर ती पेंड किती दिवस भिजत घालायची, त्याची स्लरी कशी करायची हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. परंतु आजच्या या व्हिडिओमधलं सांगण्याचं एक मुख्य कारण म्हणजे शेतकरी सध्या थोडासा हवालदिल झाला आहे आणि मार्केटचा हिशोब बघता आणि ज्यांचा ज्यांचा माल, काहींचा माल आंब्यासारखा बिलबिला होतोय, काहींचा माल जरा व्यवस्थित आहे, परंतु जे पण व्यापारी सांगतायत की त्या हिशोबानं मार्केट थोडे स्तब्ध राहतील, जिथं तिथं राहतील आणि आपल्याला झाडाला रेस्टसुद्धा भेटला पाहिजे आणि त्या रेस्ट पिरियडमध्ये कामसुद्धा करता आलं पाहिजे. काडी काढणं असेल, स्प्रे घेणं असेल, बोर्डोचा स्प्रे असेल, त्याच्यानंतर 5234चा, 0050चा किंवा अन्य इतर जे कॉपरचे स्प्रे असतील तर हे स्प्रे घेण्यासाठी आपल्याला वेळ हवा आहे आणि तो वेळ जर आपल्याला भेटत नसेल तर काही कामं आधी पण करणं गरजेचं आहे. कारण शेतकरी हा खूप अडचणीत सापडलेला आहे, कारण काहींचा खर्चसुद्धा या ठिकाणी वसूल होत नाही आणि काही शेतकरी जे आहेत तर ते मोसंबी बाग उपटण्याकडे सुद्धा चाललेले आहे. परंतु मोसंबी बाग उपटणं म्हणजे समाधान नाही, कारण कोणत्याच पिकाला मार्केट नाही आणि आपण जर आहे ती मोसंबी बाग जर उपटून काढायला लागलं तर मग नंतर पुढं पण दुसऱ्या पिकाला भाव भेटेल याची शक्यता काय किंवा याची शाश्वती काय. तर त्याच्यासाठी मोसंबी बाग आहे, दिवस नक्की येतील, प्रत्येकाचे दिवस पालटत असतात, तसं शेतकऱ्याचे सुद्धा दिवस एक दिवस नक्की येतील हीच अपेक्षा करून आपण आपल्या मोसंबी बागेला जीव लावा. कारण जेवढे शेतकरी मोसंबी उपटतील त्याच्यानंतर बाकीच्या राहिलेल्या शेतकऱ्यांना मोसंबी बागेला हा 100% भाव भेटणार आहे आणि जीव लावून काम करत चला. क्वांटिटी कशी मालाची निघाला आपल्या बागेवरती तर त्याच्यासाठी प्रयत्न करत चला, म्हणजे माल वाढला, भाव जरी 2 रुपये कमी भेटला तरी पण चालतंय, परंतु माल आपल्या बागेवरती वाढला पाहिजे. मित्रांनो, आपलं नियोजन सुरू होतं आहे. येणाऱ्या माल हार्वेस्टिंगनंतर आपण मोसंबी बागेचं नियोजन करत असतो. तुम्हाला जर नियोजन घ्यायचं असेल तर तुम्ही खालील नंबरवरती संपर्क करू शकता. माझा नंबर आहे 9922225632 आणि त्या हिशोबानं तुम्हाला जर शेती व्यवस्थित, मोसंबी बाग व्यवस्थित जर करता येत असेल आणि काही जर अडचणी थोड्याफार येत असतील तर त्याचंसुद्धा आपण त्या मोसंबी बागेला अडचण येऊ नये म्हणून काम करतच असतो. तर तसं जर काही अडचण आली एक अर्ध्या वेळेस तर निश्चितच तुम्ही कॉल करू शकता, परंतु कॉल करण्याची वेळ आहे संध्याकाळी 7:30च्या नंतर. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.